प्रचंड गर्दीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचं नगरच्या वेशीवर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव सुपा चौकात उपस्थित होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन आणि स्वागत करण्यात आलं. यावेळी महिला भगिनींची देखील लक्षणीय उपस्थिती होती. जेसीबी क्रेनच्या सहाय्यानं मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. दरम्यान यावेळी अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीनं हजारोंच्या संख्येनं केडगावला मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचं स्वागत करण्यात आलं. मराठा समाज ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या शांतता रॅलीचं दुपारी नगर शहरात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. केडगावला मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देत स्वागत केलं. नगर शहरातील विविध चौकांमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. दुपारी नगर शहरात शांतता रॅलीला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटील यांनी माळीवाडाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात केली. रॅली माळीवाडा, पंचपीर चावडी, कापड बाजार, चितळे रोड आणि चौपाटी कारंजा या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. चौपाटी कारंजा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीला मार्गदर्शन केलं.
सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी एक आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅझेटमध्ये सगळा मराठा आरक्षणात आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचा जेवढा प्रांत होता त्या प्रांतामधला सगळा मराठा कुणबी आहे, तरी मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं नाही. आणि ज्यांच्या कोणाच्या शासकीय सरकारी नोंदीच नाहीये त्यांना आरक्षण दिलं गेलं. ही न्याय आहे या राज्यात. ज्याच्या नोंदी आहेत त्याच्या रद्द करा म्हणतात आणि ज्याची कुठे नोंदच सरकारी नाहीये त्यांच्या भरत्या होत आहेत. ही या राज्यात न्याय आहे. म्हणून मराठ्यांनी शक्ती ओळखा आणि मुलाच्या बाजूने उभा राहा. जात संपू देऊ नका. जात संपले तर तुम्हाला विचारणार कोणी नाहीये. आजकालचं युग बदललंय. कोण कोणाच्या बाजूने नाही उभा राहत, कोण कोणाला नाही साथ देत. स्वतःचा स्वार्थ भागेपर्यंत सगळे बाबा म्हणतायत. आणि एकदा स्वार्थ भागला की ज्या ताटात खाल्लं त्या ताटात पाय द्यायला सुरुवात केली. जरा शहाणपणाची भूमिका मराठी घ्या. घरातून बघायचं आता बंद करा. घरात बसून आता आरक्षण मिळणार नाहीये. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक दिवस काम सोडत जा. नोकरदार मराठ्यांनी सुद्धा एक दिवस नोकरीला नाही जायचं. व्यापारी व्यवसाय मराठ्यांनी सुद्धा नाही जायचं.
शेतकरी मराठ्यांनी एक दिवस कामाला नाही जायचं, कारण जात संकटात सापडली. संकटात सापडलेल्या जातीला आणि त्या पोरांना बाहेर काढायची जबाबदारी तुमची. कोणता नेता, कोणत्या नेत्याला तुम्ही तुमचा म्हणायला लागला? कोणत्या नेत्यासाठी तुम्ही काम करताय? ही कोणती भूमिका आहे मराठ्यांची? कोणता नेता आणि कोणता आमदार आणि मंत्री तुम्हाला नाही मोठं करणार? तुम्ही आमचं त्याला म्हणता कशावर? ज्या तुमच्या लेकराला आरक्षण लागतंय ते आरक्षण देण्यासाठी विरोध करतायत, मग ती महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, हे तुमचे झाले कसे? तुम्ही कोणाला फसवतात मराठ्यांना? स्वतःच्याच मुलाला, स्वतःच्या जातीला. तुम्ही आता भान ठेवा आणि विचारात परिवर्तन करा. जे लेकरू आई बापानं कर्ज काढून शिकवलंय, शेतात राब राब राबले, ऊस तोडले, त्यांनी लेकरं शिकवले अधिकारी होण्यासाठी, एसटीची पाठी वाचवण्यासाठी नाही. नोकरदार मराठ्यांनी एक एक रुपया मागे टाकलाय आणि आपले लेकरं शिकवले. त्यांना असे आहे माझं लेकरू अधिकारी झाला पाहिजे. कोणता बाप असा आहे, कोणती आई अशी की त्याला वाटतं आपलं लेकरू मोठं होऊ नये. हमाली करणाऱ्या मराठ्यांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. टेम्पो ट्रक चालवणाऱ्या ड्रायव्हरांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. शिक्षकाला वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. शेती करणाऱ्या मराठ्यांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. रात्रंदिवस पोते उचलून हमाली केली, रक्ताचं पाणी केलं आणि लेकरं शिकवले, त्याचंही स्वप्न आहे माझं लेकरू अधिकारी झाला पाहिजे. असा कोणता मराठा आहे, श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, त्याला वाटत नाही माझं लेकरू मोठं होत नाही. मराठ्यांना फसवू नका स्वतःच्या जातीला आणि मुलाला. जे लेकरू एका टक्क्यावर उगतंय ते ठसा ठसा घालापर्यंत रडत यायला लागलंय. त्याचे अश्रू पुसणार तुम्ही कसे? तुम्ही कधी भानावर येणार आहेत मला हे कळत नाहीये. तुम्ही का नेत्याला आणि पक्षाला मानताय आणि तुमचे लेकरं दारिद्र्याच्या खाईत लोटायला लागला. तो नेता नाही तुमच्या लेकराचे अश्रू पुसायला येतात. आपल्या बापाची, आपल्या आईची काठी धरायला आपलंच लेकरू लागणार आहे. त्याला मोठं करायचं शिका, ती जात सांभाळा. ती जात तुमच्या संकट काळात तुमच्या पाठीवर हात फिरवणार आहे. हे हरामखोर नेते तुमच्या पाठीवर नाही हात फिरवणार.
तुम्ही जरा विचारानं मोठे व्हा, विचारात परिवर्तन करा. कोणत्या नेत्याच्या दबावात यायची गरज नाही. त्याच्या काय बापाची जागिरी नाही त्याच्या दबावात यायला. आपली जात आणि आपले लेकर आपल्याला मोठे करायचे. किती दिवसाचा पक्ष आणि नेता, त्या पोरांना जरा जवळ घेऊन विचारून एकदा बघा, ऍडमिशन नाही मिळाल्यावर त्या लेकराच्या पोटात किती आग पडती, बापाने लेकराची समजूत कशी काढायची किंवा लेकरांना बापाची कशी काढायची कोणालाच कळत नाही.